दत्ताची मूर्ती आणा मला येताना दादा जयंतीला, मला काही नाही उणे माझ्या संसाराला, मला काही नाही उणे माझ्या संसाराला. दत्ताची मूर्ती आणा मला येताना दादा जयंतीला, मला काही नाही उणे माझ्या संसाराला, मला काही नाही उणे माझ्या संसाराला. साडी चोळी आणली, साडी चोळी आणली, 4 महिन्यात फाटून गेली. आठवण या गुरुरायाची, आठवण या गुरुदत्ताची, राहील जन्मभर माझ्या संसाराला, राहील जन्मभर माझ्या संसाराला, राहील जन्मभर माझ्या संसाराला. गाई म्हशी आल्या दूध देऊन आटून गेल्या, गाई म्हशी आल्या दूध देऊन आटून गेल्या. आठवण या गुरुरायाची, आठवण या गुरु दत्ताची, राहील जन्मभर माझ्या संसाराला, राहील जन्मभर माझ्या संसाराला, राहील जन्मभर माझ्या संसाराला. सोन नान आणलं, सोन नान आणलं, नाही कुणाच्या जन्माला पुरलं, नाही कुणाच्या जन्माला पुरलं, नाही कुणाच्या जन्माला पुरलं. आठवण या गुरुरायाची, आठवण या गुरुदत्ताची, राहील जन्मभर माझ्या संसाराला, राहील जन्मभर माझ्या संसाराला, राहील जन्मभर माझ्या संसाराला. लाख लाख दिलं नाही कुणाच्या जन्माला पुरलं, लाख लाख दिलं नाही कुणाच्या जन्माला पुरलं. आठवण या गुरुरायाची, आठवण या गुरुदत्ताची, राहील जन्मभर माझ्या संसाराला, राहील जन्मभर माझ्या संसाराला, राहील जन्मभर माझ्या संसाराला. तुकारामाने संसार केला, तुकारामाने संसार केला, विठ्ठलाच्या पायी घातला. दत्ताची मूर्ती आणा मला येताना दादा जयंतीला, मला काही नाही उणे माझ्या संसाराला, मला काही नाही उणे माझ्या संसाराला, मला काही नाही उणे माझ्या संसाराला.